नमस्कार. म्हसावद बुडीगव्हाण पाडळदा रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात. भीषण अपघातात मोटरसायकल जळून खाक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात मोटरसायकलींचा भीषण अपघात. म्हसावदहून पाडळदा गावाकडे जाणाऱ्या दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक झाली. मोटरसायकलीच्या धडकेत चार जणांचा जागीच मृत्यू. मृत व्यक्तीत इस्लामपूरच्या उपसरपंचाचा समावेश. अपघातात पल्सर मोटरसायकल जळून खाक झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या जोरदार धडकेत दोघी मोटरसायकली अगदी चकनाचूर झाल्या आहेत. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काळाचा घाला, उपसरपंचासह तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना या ठिकाणी घडली आहे. शहाद्याहून म्हसावद या दिशेला जात असताना हा अपघात झालेला आहे. दोन मोटरसायकल चालक शहाद्याहून म्हसावदकडे जात असताना तर म्हसावदहून शहाद्याकडे येत असताना बुडीगव्हाण पाडळदा दरम्यान हा भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात अतिश दशरथ बर्डे वय वर्ष तीस राहणार उमरटी, उखड्या सुपा पवार एकावन्न वर्ष वय टवडाई, तर स्वराज सुरेश ठाकरे वय वर्ष तेहतीस राहणार फत्तेपूर व लतीफ नवी खाटीक वय वर्ष सत्तर इस्लामपूर उपसरपंच या चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. अतिशय दुर्दैवी घटना. K ten news network, Shahada.